तुम्ही फक्त बारा वाड्याचं पाणी पिलाय उमेश पाटील हा बाराशे गावाचं पाणी पिऊन आलेला एवढं लक्षात ठेवा म्हणून <laughs> साडेसात मताधिक्याने निवडून आलेला लोकप्रतिनिधी आहेत आणि आबा सगळं या मोळ तालुक्यातल्या आमच्या सहकार्यांच्या माध्यमातून तीस हजाराने आमदार निवडून आणण्याचा एक महत्वाचा घटक असलेल्या माझ्या सारख्या कार्यकर्त्यावर सुद्धा ज्या वेळेला यांच्या गावामध्ये एकटा गेलो त्यावेळेला हल्ला करण्याचा प्रयत्न झाला मी त्याची वाच्यता केली नाही कारण अशी वाच्यता केल्यानंतर हे अंगरमधून त्यावेळेला बाकीच्या सगळ्या मोहोळ तालुक्यामध्ये मोहोळ शहरामध्ये इतर गावामध्ये तिथं आपले कार्यकर्ते त्यांच्यावर गुरगुर करण्या आपले <laughs> कार्यकर्ते त्यांच्यावर दादागिरी करण्याचा प्रयत्न करतील आपल्याला मार्गाला जायचं नाही आपल्याला ना लोकशाहीच्या मार्गाला या लोकशाही मध्ये पराभव करायचा लक्षात ठेवा लोकशाही तुमच्या आम्ही लोकशाहीच्या मार्गाने अरे स्वतःच्या गावात आल्यानंतर म्हणतात ना मन आहे लड्डू आपले गेली कुत्ता बी शेर हो जाता एखाद्या गावात गाडीवर जाताना बघा कुत्र मागा फास्ट पळत येते गाडीच्या मागं बघत बघ कुठं माघारी जाते गावचे हात आली की माघारी जाते तशी गाडीचा जा पाठला केला केला आणि कारखान्याच्या जवळ आली गेली मागा अरे काय अरे तुम्हाला पण मध्ये यायचं आहे तुम्हाला मोहळ मध्ये यायचं आहे तुम्हाला सावळेश्वर मध्ये यायचं आहे तुम्हाला नांदगाव मध्ये यायचं आहे तुम्हाला मध्ये यायचं आहे तुम्हाला बेगमपुरात यायचं आहे तुम्हाला टाकळीत यायचं आहे तिथं काय आहे तुमचा घंटा कोण कुणाला कमी नसत तुम्ही फक्त बारा वाड्याचं पाणी पिलाय उमेश पाटील हा बाराशे गावाचं पाणी पिऊन आलेला एवढं लक्षात ठेवा म्हणून चार वर्षाच्या कालावधीमध्ये हो तुमचं पन्नास वर्षाचं साम्राज्य होत करण्याची हिंमत दाखवू शकला एवढं लक्षात ठेवा अजून तर लय काय जायचं आहे त्यामुळं असल्या भंडारणा नादाला लागू नका जास्त बोलणार नाही पुण्यात मुंबई आपल्याला सगळीकडे महाराष्ट्रात फिरावं लागत त्यामुळं कुणी कवच कुंडल घेऊन जन्माला आलेलं नाही मी बी नाही तुम्ही बी नाही त्यामुळं लोकशाहीच्या मार्गाने लोकशाही पद्धतीनं लढाई करा हिंमत असेल तर त्याला पळपुटेपणा म्हणतात एकटा माणूस बघून त्याच्यावर दगड मारण त्याला पळपुटेपणा म्हणतात अरे हिंमत असेल तर स्वतः पुढं उमेश पाटलाच चॅलेंज आहे तुम्ही तुमचा अनगर सोडा उमेश पाटील जे अन सोडायला तयार आहे कुठल्या गटाच सा लढायचं सांगा कुरुल मध्ये लढायचं का भिनूर मध्ये काष्टी मध्ये तीन गट ओपन आहेत कुठल्या गटात लढायचं सांगा उमेश पाटील तुमच्या एवढा मक्तबर नाही तुमच्यासारखा काम खानदार नाही तुमच्यावरचा माझा बाप कुठला आमदार नाही खासदार नाही ना मंत्री नाही ना आम्हाला कुठला दर्जा आहे तुम्ही फक्त बारा वाड्याचं पाणी पिलाय उमेश पाटील हा बाराशे गावाचं पाणी पिऊन आलेला एवढं लक्षात ठेवा म्हणून <laughs> तरी सुद्धा आमच्या हिंमत आहे तुमच्या तर हिंमत असेल एवढा प्रचंड हजारो कोटी रुपयाचा पैसा एवढा मोठा कारखाना एवढा मोठा बंगला एवढा लोक नेत्याचं गावाचा सगळं आक्क तुम्ही प्रमाण हिंमत असेल माझ्या विरोधामध्ये माझ्या विरोधामध्ये लढून लढायला तयार आहे आमचा चरण लढणार आहे आष्टी मध्ये आमचे आहे नरखेड मध्ये मी करायच करा उभा कोणा उभा करायच ते करा करीत ते म्हटलं होतं नरखेड मध्ये एखाद्या खुरपायला जाणाऱ्या बाईकडून ह्याचा पाडतो नाही बघ म्हणला आता येऊन दाखवणार नरखेडला मी स्वतः वाव भरत नरखेड मध्ये तुझ्या कुठल्याही मातखेडमध्ये निवडून आणून दाखव मी माझं गाव सोडतो तू तुझं गाव सोड हिंमत असेल तर म तालुक्याचा सम्राट तला म्हणून येतो तालुक्याचा तालु नेता होता का तुझ्या गल्लीतला नेता होता तालुक्याला तेव्हा कडे सोडून राजकारण सोडून हिंमत असेल तर लढाईची हिंमत हिम्मत आहे आम्हाला प्रभावाची भीती नाही आम्ही या भोळ तालुक्याला धसेतीतून मुक्त करण्याच्या करता त्या तालुक्याला स्वतंत्र देण्याच्या करता ही लढाई आम्ही लढत होतो त्यामुळे या लढाईमध्ये आम्ही शहीद होण्याची सुद्धा तयारी दाखवलेली होती विजयराट डोंगरे असतील रमेश असतील आमचा सचिन जाधव असतील आमच्या मुलाचे दीपक गायकवाड असतील ह्या सगळ्यांनी अतिशय ताकदीनं संजय यांना देखील आमच्या सोळ टक्के सारखे अनेक अनेक कार्यकर्ते जे आहेत